विधानसभा निवडणुकीमध्ये Kolhapur उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात झालेला पराभव सहन झाला नसल्यानं काही कार्यकर्त्यांना मारहाणीच्या घटना घडल्या. पोलिसांनी दादागिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी तुफान जल्लोष केला. शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कदमवाडी इथला विशाल कदम हा तरुण दुचाकीवरून जिल्हा परिषदेच्या दिशेनं जात होता. त्यावेळी माजी गृहराज्यमंत्र्यांच्या कार्यालयाच्या दारात त्यांचे काही कार्यकर्ते थांबले होते. दुचाकीवरून जाणाऱ्या आणि गुलाल लावलेल्या विशाल कदम याला अडवून त्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील याबाबत तपास करतायत. दुसरीकडे ऋतुराज पाटील पराभव झाल्याचा राग मनात धरून इंगळे, पटेल, नागरकट्टी, बेळगावकर अशा काही कार्यकर्त्यांनी राज्योपाध्याय नगरमधील पद्माकर पोद्दार यांच्या घरात घुसून शिवीगाळ आणि मारहाण केली. या परिसरातील काही नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून इथल्या एका टोळीकडून धमक्या दिल्या जात होत्या. याबद्दलही जुना राजवाडा पोलिसात तक्रार दाखल झाली आहे.